आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. मिरजेत दोन ठिकाणी काँग्रेसची माघार. मिरजेत काँग्रेसची नाचक्की. मिरज महापालिका निवडणूक अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी धक्कादायक घडामोडी. प्रभाग 7मध्ये काँग्रेसचे पॅनेल डळमळीत, भाजपाला अनेक प्रभागात दिलासा. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणूक 2025-26साठी आज अर्ज माघारीचा शेवटचा दिवस असताना मिरज शहरात राजकीय हालचालींना वेग आलाय. विविध पक्षांनी अपक्ष तसेच नाराज उमेदवारांची मनधरणी करत अर्ज माघारीसाठी जोरदार प्रयत्न केले. शहरात आज काही अर्ज माघार घेण्यासाठी तसेच मोठ्या आर्थिक घडामोडी घडून आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर अनेक ठिकाणी प्रतिष्ठित उमेदवार असलेल्यांनी धक्कादायक माघार घेतल्यामुळे प्रभागातील राजकीय समीकरणे बदलताना दिसून आली. प्रभाग क्रमांक 7 काँग्रेसला मोठा धक्का. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक 7मध्ये काँग्रेसकडून एबी फॉर्म व पक्षचिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या माजी नगरसेविका शुभांगी देवमाने व माजी नगरसेविका गायत्री कल्लोळी यांनी अर्ज माघारी घेतल्यामुळे काँग्रेसचे पॅनल डळमळीत झाले आहे. याच प्रभागात माजी उपमहापौर आनंद देवमाने यांनीही माघार घेतल्याचे समजते. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे पप्पू कोळेकर व त्यांचे बंधू डॉक्टर विक्रम कोळेकर यांनीही आपले अर्ज माघारी घेतले आहेत. दरम्यान या प्रभागातून बानू मुसा जमादार हे जवळपास बिनविरोध होताना दिसत होते. त्यांचे चिरंजीव फारुख जमादार यांनी मोठे डावपेच व यंत्रणा राबवत अपक्ष, काँग्रेस व इतर पक्षातील उर्वरित उमेदवारांची भेट घेऊन त्यांना माघारीसाठी राजी करण्यात यश मिळवले. गणेश माळी व फारुख जमादार यांच्या खेळीची जोरदार चर्चा शहरात सुरू झाली आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक 7मधील राजकीय वातावरण पूर्णपणे बदलले. प्रभाग क्रमांक 3 व 4 मधील हालचाली. प्रभाग क्रमांक 3 मधून आम आदमी पक्षाकडून उमेदवारी दाखल केलेले डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी त्या प्रभागातून माघार घेऊन प्रभाग क्रमांक 4 मधून निरंजन आवटे यांच्या विरोधात आपला अर्ज कायम ठेवला आहे. मिरजेतील भाजपचे ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटे यांनी प्रभाग क्रमांक 3 व 4 मध्ये भाजप विरोधी व अपक्ष उमेदवारांशी संपर्क साधून माघारीसाठी प्रयत्न केले. त्यामध्ये त्यांना लक्षणीय यश आल्याचे दिसून आले. प्रभाग क्रमांक 4 भाजपला पाठिंबा. माजी उपमहापौर डॉक्टर राजेंद्र मेथे व त्यांची पत्नी पद्मा राजेंद्र मेथे यांनी प्रभाग क्रमांक 4 मधून आपले अर्ज माघार घेऊन भाजप पॅनलला जाहीर पाठिंबा दिला आहे. तसेच शोभा शिरीष गाडगीळ व मिरज शहर महिला आघाडीच्या अध्यक्षा अनघा कुलकर्णी यांनी वरिष्ठांच्या आदेशानुसार कोणतीही अपेक्षा न ठेवता अर्ज माघारी घेतल्याचे सांगितले.
प्रभाग क्रमांक 5 मधील माघारी. प्रभाग क्रमांक 5 मधून काँग्रेसचे युवा नेते तसेच भाजपाशी संबंधित काही इच्छुक उमेदवारांनी अर्ज माघार घेतल्याचे सांगितले. याच प्रभागातील शारदा माळी यांच्यासह रुपाली देसाई, रुपाली गाढवे, निलेश पाटील, उमेश हारगे, उमर रजपूत आदींनी अपक्ष म्हणून भरलेले आदी पक्षविरोधी भूमिका न घेता उमेदवारी माघार घेऊन पक्षासोबत राहण्याचा निर्णय घेतला आहे.
नमस्कार, मी शोभा शिरीष गाडगीळ, मिरजमध्ये 1985 सालापासनं कार्य करत आहे. भारतीय जनता पार्टीचं कार्य करत आहे. तसंच समितीचं, राष्ट्रसेविका समितीचं पण काम लहानपणापासून करत आहे. आणि मी निष्ठावंत कार्यकर्त्या ही टॅगलाईन खालीच मी या वेळेला पहिल्यांदीच भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि मागितला होता. 5 ते 6 वेळा आपले आमदार भाऊ आणि वहिनी यांना सगळ्यांना भेटून आले होते. आवटी बापूंना सुद्धा सारखे आम्ही भेटत होतो. सगळ्यांनी नुसतं आश्वासन दिलं आम्हाला आणि ते आश्वासन पुरं न केल्यामुळे आम्हाला थोडा राग आला आणि त्या रागातनं आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला अपक्ष म्हणून. आणि काल आम्हाला ऑफिसमधून फोन आला, भाऊंचा, आमदारांचा फोन आला, संध्याकाळी खाडे वहिनींचा फोन आला की तुम्ही अर्ज मागं घ्यायला पाहिजे, पण हा आमच्यावरती अन्याय झालेला आहे आणि ह्याची त्यांनी भरपाई कशी करणार आहेत त्याचं त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे आम्हाला. आणि हा जो असंतोष सगळीकडे पसरलेला आहे त्याच्यावरती भारतीय जनता पार्टीचं काय म्हणणं आहे ना, भारतीय जनता पार्टीनी निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून ही जी टॅगलाईन लावलेली आहे ती त्यांनी बदलून आयात यांना जे उमेदवारी देत आहेत, बरं ते आयात आहेत, त्यांची पार्श्वभूमी त्यांनी बघितली नाही, अशांना त्यांनी उमेदवारी दिली. आणि हे त्यांनी एकतर बदललं पाहिजे, नाहीतर टॅगलाईन बदलली पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. मी आज उमेदवारी अर्ज मागं घेत आहे, पण जरी आदेश दिलेला असला तरीसुद्धा आम्ही असं ठरवलेलं आहे, आत्ता तरी अजून काही ठरवलेलं नाही आहे. आता इथून पुढच्या काळात काय करायचं ते ठरवून आम्ही काम करायचं का नाही ते ठरवतो.
आणि आम्ही उमेदवारी म्हणजे वॉर्ड क्रमांक 4 मधून मागितली होती. आम्ही केलेल्या कामाची पावती म्हणून आम्ही आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे, सुमनताई खाडे यांच्याकडे उमेदवारी मागितली होती, पण आम्हाला ती दिली गेलेली नाही आहे. त्याच्यामुळं आमच्या मध्ये थोडीशी नाराजी आहे. महिला मोर्चाचं काम आम्ही जवळजवळ 4 ते 5 वर्ष करत आलेलो आहोत. पक्षाने जे जे आम्हाला सांगितलं आहे ते आम्ही आत्तापर्यंत केलेलो आहोत, पण वरिष्ठांचा फोन आल्यामुळे आम्हाला ही उमेदवारी मागं घ्यावी लागलेली आहे. एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून वरिष्ठ जे आदेश देतील ते आम्ही पाळलेलं आहे, पाळणार आहे आणि इथून पुढं त्यांचे जे काय आदेश आहेत ते करायला आम्ही म्हणजे मी तरी तयार आहे. धन्यवाद. वरिष्ठांच्या पक्षश्रेष्ठीच्या आदेशावरून आम्ही म्हणजे मी अनघा कुलकर्णी अर्ज माघारी घेतलेला आहे.
राजेंद्र ज्योतिराम मेथे या येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 4मधून उमेदवारी अर्ज दाखल केला होता अपक्ष म्हणून. या गेल्या 2 वेळा मी याच वार्डातून निवडून आलेलो होतो, उपमहापौर झालेलो होतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न केला आणि चांगलं काम केलं, त्यामुळे जनतेचे मी पहिल्यांदा आभार मानतो. आणि या प्रभागात निरंजन आवटी आणि त्यांचे सर्व बाकीचे उमेदवार शेटे आहेत, नलवडे आहेत, शिवाय वाटवे साहेब, या सर्वांच्यासाठी मी माननीय पक्षश्रेष्ठी चंद्रकांत दादा, माननीय मकरंद भाऊ, माननीय सुरेश भाऊ खाडे, माननीय इनामदार साहेब, माननीय पृथ्वीराज पाटील आणि आदरणीय वहिनी साहेब जयश्री वहिनी पाटील या सर्वांनीच वरिष्ठ नेत्यांनी ते मला विनंती केली की तुम्ही हा अपक्ष अर्ज डॉक्टर साहेब काढून घ्या, भविष्यात तुम्हाला निश्चित पक्षामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करण्याची संधी दिली जाईल. या त्यांच्या विनंतीला मान देऊन मी प्रभाग क्रमांक 4मधून अपक्ष उमेदवार अर्ज मागे घेत आहे आणि सर्वांना माझ्या शुभेच्छा देऊन पक्ष जी जबाबदारी सोपवेल त्या पद्धतीने मी काम करेन अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद.
कुपवाड शहर महापालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये मिरज शहरातील प्रभाग क्रमांक 4मध्ये आमच्या भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, आमचे सहकारी आदरणीय डॉक्टर राजेंद्र ज्योतिराम मेथे यांनी प्रभाग क्रमांक 4मधून ड या प्रभागातून अर्ज अपक्ष म्हणून दाखल केला होता. भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळींच्या बरोबर त्यावेळी त्यांचा संपर्क साधू शकला नाही, त्यामुळे त्यांनी अपक्ष अर्ज भरला. परंतु 2 दिवसामध्ये राज्याचे मंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील, आपल्या मतदारसंघाचे लाडके आमदार आदरणीय सुरेशभाऊ खाडेसाहेब, भारतीय जनता पार्टीचे पश्चिम महाराष्ट्राचे समन्वय संघटक मंत्री आदरणीय मकरंद देशपांडे आणि माजी डॉक्टर साहेबांच्यावर बरोबर सविस्तर चर्चा झाली. डॉक्टर साहेब पूर्वीपासून आपले नगरीचे उपमहापौर होते, बरेच वर्ष या भागाचे नगरसेवक होते. ह्याचा विचार करून पक्षानं त्यांना सांगितले की डॉक्टर साहेब तुम्ही भारतीय जनता पार्टीचेच आहात, अपक्ष अर्ज भरला आहे, परंतु पक्षाच्या विनंतीला मान देऊन तुम्ही आज अर्ज काढून घ्यावा. अर्ज काढून घेतल्यानंतर डॉक्टर साहेब हे पक्षाचे असल्यामुळं मिरज शहर सांगली कुपवाड महापालिकेमध्ये प्रचार प्रमुख म्हणून डॉक्टर साहेब सर्वच उमेदवारांना त्या त्या ठिकाणी मदत करतील आणि भविष्यात पक्ष त्यांचा 100% विचार केला जाईल असे आम्हाला नेते मंडळाने सूचित केलेलं आहे. त्यामुळे डॉक्टर साहेब आज आत्ता आज जाऊन आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन डॉक्टर साहेब आता आपला विनंती उमेदवारी अर्ज मागे घेतील.